नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. खूप महत्वाची व्हिडिओ आहे तुमच्या सगळ्यांसाठी. उद्या अकरा वाजता आपला पहिला मराठीचा पेपर असणार आहे आणि हा जो पहिला पेपर आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगले मार्क मिळवण्यासाठी मित्रांनो आपल्याला आता शेवटच्या घडीला नेमकं काय करायचं तर प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्वाचा आहे. तर नेमक्या कुठल्या प्रश्नपत्रिका महत्वाच्या आहेत आणि त्या पीडीएफ फाईल तुम्ही कुठून कशा डाउनलोड करू शकताय यावर मी चर्चा करणार आहे. दोन मिनिटाची व्हिडिओ आहे पण खूप इम्पॉर्टंट आहे. पुढे जाऊयात मित्रांनो, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल ना चॅनल सबस्क्राईब करा, कारण यासारखा इम्पॉर्टंट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येणार आहे. तर बघा मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेसाठी या पेपरला तुम्ही जास्तीत जास्त जुन्या प्रश्नपत्रिका, मागील वर्षाचा जर का तुम्ही प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिल्या तर त्याच प्रश्नपत्रिकांमधले बरेचसे प्रश्न रिपीट होतात. म्हणजे व्याकरणाचा तो सगळा भाग, म्हणजे व्याकरणाचा जर तुम्ही विचार केला, जुन्या प्रश्नपत्रिकांमधला सगळा व्याकरणाचा भाग जर केला तर तुम्हाला व्याकरणामध्ये आउट ऑफ मार्क मिळू शकताय. स्थूल वाचन मधले प्रश्न सुद्धा बऱ्याचदा रिपीट होतात. त्यामुळे या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका, इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका तुम्हाला कुठे मिळतील, कशा मिळतील ते आपण बघूयात. यासाठी आपण जाऊयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती. स्क्रीनवर जाऊन तुम्हाला मी सांगतो गुगलवर जाऊन कशा प्रकारे या इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या. तर जाऊयात आपण आता आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सगळ्यात अगोदर काय करायचंय, गुगलला जायचंय आणि गुगलला जाऊन टाईप करायचं जुन्या प्रश्नपत्रिका. काय, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं, जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं की इथे तुम्हाला बघा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका, इथे Creative Math Marathi असं नाव येईल ना, तर इथं तुम्हाला क्लिक करायचंय. इथे क्लिक केलं की सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका बघा इथं खाली मराठी, इंग्रजी, गणित इथे तुम्हाला दिसतंय आणि खाली पण आहे, पण सध्या आपल्याला मराठीचा विचार करायचा आहे. मराठीवर जर तुम्ही क्लिक केला नाही तर मराठीवर बघा इथं मराठीवर क्लिक करा आणि मराठीवर क्लिक केल्यानंतर मराठीच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका तुमच्या समोर येतील आणि या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. बघा इथं थोडासा आता डाउनलोड होतोय, स्क्रोलिंग होतंय, लवकरच आपल्या समोर येईल. बघा या ठिकाणी इथं जर बघितलं बघा मार्च पासून, मार्च दोन हजार वीस पासून मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिका. आता समजा मला पाहिजे मार्च दोन हजार बावीस ची, दोन हजार बावीस वर जर मी क्लिक केलं तर इथं मला लगेच दोन हजार बावीस ची प्रश्नपत्रिका मिळाली आणि लगेच तुम्ही ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे सगळे मुद्दे. तर मित्रांनो आता लगेच तुम्ही गुगलला जा आणि गुगलला जाऊन टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका आणि सगळ्या प्रश्नपत्रिका मित्रांनो डाउनलोड करा आणि त्यांचा अभ्यास करा. नक्कीच तुम्हाला खूप सारा फायदा होईल उद्याच्या पेपरसाठी. तर बाय मित्रांनो, धन्यवाद. आता लगेच गुगलला जा आणि टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका. धन्यवाद.